आपण आता इथं आलोय रताळी काढायला. रताळी हाय का झाली ती का मोठी का?
त्या दिवशी मी एक काढून बघितलं होतं इथं, निघलं होतं मग.
हां, निघलं होतं का? लांबनं उकरत न्यावं लागणार आहे.
लांब लांबच न्यावं लागणार आहे.
हा बघा, इथं आपल्याला खजाना सापडला.
खजाना सापडला.
स्वीट पोटॅटो एकदम मस्त मस्त. पण अजून एवढे विशेष फुगलेले नाही ते.
सापडली का? अहो हीच चवीला लय चांगली लागते ती.
लागते ते ना?
मोठी झाल्यावर मग त्यात शिरा वगैरे होत्या, त्या
बरं, असू दे, चला.
चोत्र्या लागल्यासारखं लागतं, छान लागतं ती हीच.
हम्म.
हाय अजून इथं का
आहे का? हां, बघू इकडे उकर तुम्ही.
नाही आता उकरायची गरज, बेडवर आहे आता हे.
ही जरा बेडवर असल्यामुळं तिथं पण अजून जरा मोठं व्हायला पाहिजे. आणि बी मोडू नको बरं का आपलं.
नाही नाही बे नाही मोडत,
हां, बी म्हणजे ह्याला बी नसतं, ही कसं असतं ह्याला बेणं म्हणजे ह्याच्या वेल लावायचा, ते फुटून येतं.
बेन बेन म्हणायचं ह्याला.
तो खाली आहे तिथं मोठं अजून.
ती निघलं ना तुटून.
राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि त्याच्यासाठी आपण उपवासाचं पदार्थ बनवणार आहे. तर हां, तर शेंगदाणा भाजायला चालू आहे, साबुदाणा भिजू घातलेला आहे, रताळे घेतले, ती बटाटा घेतला, इकडं गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे, मिरच्या आहेत, त्या मीठ आहे, तूप घेतलंय आपण, एक कवट घेतलंय आपण इथं.
दुपारचं
आता काय काय करायचं ते आपण नीट बघू.
शेंगदाणा चांगलं खमंग असं भाजलं ते काढून घेऊ. आता मी ही भांडं ठेवते चुलीवर, पाणी घालते त्याच्यात आणि आपल्याला ही रताळी आणि बटाटा मी एकत्रच उकडून घेणार आहे, म्हणजे आपला वेळ वाचतो. आणि आपली रताळी बघा किडकी अजिबात नाही. बटाटा लवकर शिजण्यासाठी मी त्याला काप करून घेते अर्धा अर्ध आणि टाकते. आपली बटाटा आणि रताळी उकडेपर्यंत आपण शेंगदाणा चांगला बारीक करून घेऊ. थोडं थोडं, एकदम बसत नाही, मी थोडं थोडं कुटून घेते. आपल्याला शाबूला जेवढं कूट पाहिजे तेवढं मी काढून घेतले. बाकीच्या कुटात आपण गूळ मिसळून घेऊ आणि लगेच शेंगदाणाचा लाडू पण तयार होते. चमच्याने कवट आज्यात आपण असं काढू आणि आपल्या एका छोट्या पातेल्यात काढून घेऊ.
कवट काढून घेतलेला आहे, त्याच्यात आपण त्याला लागेल एवढा गूळ घालायचा. गूळ थोडा जास्त घालती, म्हणजे पोरं चांगली आवडीनं खाते ती. मिसळून घेऊ. आता ह्याला चुलीवर ठेवायचं जरा वेळानं. आपलं चुलीवरचं काम होत होतंय अजून, बटाटी रताळं शिजते त्यामुळे जरा थांबू. तर आपली बटाटी चांगली उकडलेत, म्हणजे खाली रताळी पण उकडली असतेली, उतरून घेतले त्या खाली हे. आणि आपण ही लगेच त्याच्यावर गरम करून घेऊ चांगलं. गूळ वितळायचा आणि परत आटरून आला की आपलं ही चांगलं होतं. आता गोड कवट आपलं चांगलं करून झालंय बघा, परत आटरून आलं, चांगले हे व्हायला लागलं. अजून थोडं शिजवलं तर वडी पण बनती, पण आता मी वडी नाही बनवत, आपल्याला असं गोड चटणीच करायची. खाली उतरून घे. आपण शाबूला मिरच्या आता बारीक करून घेऊ. चुलीवर आपण कढई ठेवली, त्यात थोडंसं तूप टाकून घेऊ. आणि पहिल्यांदा मिरच्या आपल्याला त्यात थोड्याशा तळून घ्यायच्यात. त्या मिरच्याला मी असं अर्ध केलं आणि टाकते. मिरच्या आपल्या चांगल्या भाजून झालेत, मीठ टाकून घेऊ आणि काढून घेऊ. आता त्याच कढईत परत तूप टाकून घ्यायचं थोडं. बारीक केलेली मिरची चांगली परतून घ्यायची मग शाबू घालायचा. शाबू मी चार पाच तास चांगला भिजवून घेतलाय. शेंगदाण्याचं कूट शाबूकडे लक्ष देत देत आपण बटाटी पण लगेच सोलून घेऊ. चवीपुरता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊ. शाबू आपला मऊ झालाय आता. तर शिजवलेले बटाटे आपण असं हाताने चुरून ह्याच्यात घालायचे, जास्त भुगा नाहीत करायचे, आणि मिसळून घ्यायचे. तर आपला शाबू बघा मोकळा सळसळीत छान झालाय, काढून घेते खाली. आणि आपण ह्याच्यात मीठ परत टाकलं नाही, अगोदर टाकलेलं आहे. बटाट्याबरोबर मीठ टाकलं नाही कारण शाबूला मी आधीच व्यवस्थित मीठ टाकलेलं आहे. खाली उतरून घेते. तर आपली झाली महाशिवरात्रीची थाळी तयार, एकदम पारंपरिक पद्धतीने. तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चव घेऊन बघूया आता.
तर मंडळी सगळे ताट तयार आहे. सुरुवात कुठनं करावी ही मला लई मोठा विचार पडला आहे. तर आपण साबुदाण्याच्या खिचडीपासून सुरुवात करू. शेंगदाण्याचा गुळ, शेंगदाण्याचा लाडू आहे ती तर काय सगळ्यांना माहीत आहे, ती तर चांगला असतोच. रताळं ही त्याची त्याची चव दाखवणार आहे. कवटाची चटणी एक मस्त होणार आहे आणि साबुदाण्याची खिचडी आपापल्या आवडीनुसार असतं, कुणाला काय आवडतं कुणाला काय आवडतं. साबुदाण्याची खिचडी तर मस्त झाली. थोडीशी मिरची तोंडी लावायला घेतली आपण. कवटाची चटणी थोडीशी खाऊन बघू. तोंडाला पाणी सुटलं माझ्या, कवटाची चटणी तोंडात गेली तर. तर मस्त झालं आपलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.